नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मूग daal Tadka. चला तर मग बनवायला घेऊया. एक वाटी मूग डाळ घेऊन तिला स्वच्छ धुवून घ्या आणि यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत ठेवा. आता डाळ शिजेपर्यंत कांदा कट करून घेऊया. एक टोमॅटो, हिरवी मिर्च पण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. चला तर मग फोडणी देण्यासाठी एका कढाईमध्ये थोडे तेल टाका. यामध्ये मोहरी, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट टाका. आता यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिर्च टाका आणि चवीनुसार मीठ टाका. थोडंसं हलवून घ्या. आता यामध्ये हळदी पावडर आणि कढीपत्ता टाका आणि आता ही शिजवलेली डाळ टाकून घ्या. याला थोडंसं हलवून चार ते पाच मिनिटं शिजवून घ्या. आपली डाळ रेडी झालेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाका. यानंतर ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण या डाळीला तडका देऊ. त्यासाठी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये बारीक केलेला लसूण टाका. त्यानंतर थोडेसे जिरे टाका. दोन सुक्या लाल मिर्च टाका. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाका आणि हा तडका ह्या डाळीमध्ये टाका. आपला daal Tadka रेडी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.